नमस्कार, आज आपण उपवासासाठी चालणारा अजून एक पदार्थ पाहणार आहोत, तो म्हणजे शिंगाडा. शिंगाडा हे अतिशय पौष्टिक असं फळ आहे. पाण्यामध्येच हे तयार होत असतं, त्यामुळे शिंगाड्यामध्ये पोटॅशियम भरपूर प्रमाणात असतं. शिंगाड्याचा उपयोग हृदयासाठी किंवा ब्लड प्रेशरसाठी चांगला होतो. हे बल देणारं, ताकद वाढवणारं असं फळ आहे आणि मधुर रसात्मक, थोडंसं गोडसर असं हे फळ आहे. शीतवीर्य आहे, म्हणजे शरीरामध्ये थंडावा देणारं आहे, पित्तशमन करणारं आहे, दाहशमन करणारं आहे. वात आणि पित्ताचं शमन करत असल्यामुळे उपवासाच्या दिवशी याचा अतिशय चांगला फायदा होतो. पौष्टिक असं हे एक फळ असल्यामुळे, ताकद वाढवणारं असल्यामुळे जर तुम्हाला खूप दिवसांचा कुठला आजार झालेला असेल, आजारातून उठले असाल किंवा तापातून उठले असाल, अशा वेळेस कमजोरी येते किंवा ताकद वाटत नाही, उत्साह वाटत नाही, अशा वेळेस जर आपण शिंगाड्याच्या पिठाची लापशी करून खाल्ली तर अतिशय फायदा होतो. वजन वाढायला सुद्धा त्याचा उपयोग होतो. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे डायबिटीजवर सुद्धा शिंगाडा चालतो. डायबिटीजच्या पेशंटला शुगर नियंत्रित ठेवण्यासाठी शिंगाड्याचा अतिशय छान फायदा होतो. त्यामुळे शिंगाड्याच्या पिठाचा वापर तुम्ही उपवासाच्या दिवशी अगदी आवर्जून करू शकता. तर ह्या शिंगाड्याच्या पिठाचा तुम्ही लापशी करू शकता, भाकरी करू शकता किंवा उपमा करू शकता, शिरा करू शकता, असे वेगवेगळ्या प्रकारे त्याचा वापर करू शकता. पण नाश्त्यासाठी जर का तुम्ही शिंगाड्याच्या पिठाची लापशी केली किंवा रात्री ज्यांना लाईट डाएट हवा आहे त्यांनी जर का शिंगाड्याच्या पिठाची लापशी घेतली तर त्याचा खूप छान फायदा येतो. पित्तशमन होत असल्यामुळे त्यांनी झोप सुद्धा छान लागते. निद्रानाश ज्यांना आहे, ज्यांना लवकर झोप लागत नाही, अशा व्यक्तींनी संध्याकाळी जर शिंगाड्याची लापशी घेतली तर त्यांना झोप सुद्धा छान लागू शकते. दुसरी गोष्ट म्हणजे उपवासाच्या दिवशी आपल्याला सतत तहान लागते, पित्त वाढतं शरीरामध्ये आणि पाणी पाणी करतं किंवा आपण काहीतरी नेहमीच्या पदार्थांपेक्षा वेगळे पदार्थ खातो, तळलेले पदार्थ खातो, साबुदाणा वडा किंवा दाण्याचा इतका वापर करतो की त्यामुळे सुद्धा पित्त वाढतं. तर अशा वेळेस जर का आपण शिंगाड्याची लापशी खाल्ली तर तुम्हाला तहान लागणार नाही, तृष्णाशमन करण्याचं काम शिंगाडा करत असतं. त्यामुळे ह्या शिंगाड्याचा वापर तुम्ही उपवासाच्या दिवशी नक्की करा.